मोजून सत्तावीस दिवसांपूर्वी अजित पवारांच्या बंडाला एक वर्ष पूर्ण झालंय. मोजून दोन ते अडीच महिन्यांनी महाराष्ट्रात विधानसभेचा धुरा उडणार आहे. मोजून पाच वर्ष होत आहेत महाराष्ट्रातल्या सत्तांतराला, धक्क्यांना. आता या सगळ्याचा एक सिनेमा संपणार आहे आणि कदाचित दुसरा सुरू होणार आहे. गेल्या पाच वर्षात अनेकांची अनेक सिक्रेट्स बाहेर आली आहेत. या सगळ्यांना महाराष्ट्रात खळबळही माजली. विधानसभा तोंडावर आल्या तरी ही सिक्रेट्स काही थांबायचं नावच घेत नाहीयेत. वर्षभरापूर्वी भाजपसोबत सत्तेत गेलेले अजितदादा लोकसभेला सपशेल अयशस्वी ठरले. विधान परिषदेला दोन जागा निवडून आणत त्यांनी कमबॅक केलं खरं, पण हे कमबॅक खरं खुरं आहे का हे विधानसभेच्या निवडणुकीत ठरणार आहे. पदाधिकारी, नगरसेवक आणि आमदार हळूहळू दादांकडनं साहेबांकडे चाललेत. आर एस एस आणि महाराष्ट्रातले कोर भाजपवाले दादांच्या नावानं शिमगा करतायत, तर तिकडं दादांनी आधी प्रचारासाठी एक कंपनी लावली आणि आता पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारून एक एक सिक्रेट बाहेर काढायला त्यांनी सुरुवात केली आहे. दिल्लीत नीती आयोगाच्या बैठकीच्या निमित्ताने गेलेल्या अजित पवारांनी त्यांच्या बंडाची सगळी स्टोरी पत्रकारांना अनौपचारिक पद्धतीने सांगितली. बंडाचं प्लॅनिंग कसं झालं, त्यासाठी अजित पवार वेषांतर करून अमित शहांना कसे भेटायचे, दिल्लीत सगळं कसं घडलं याची ती स्टोरी. आता ही स्टोरी नक्की काय आहे ते तर मी सांगणारच आहे, पण ही स्टोरी आत्ताच्या टायमिंगला का बाहेर काढण्यात आली आहे, त्याचे राजकीय अर्थ नक्की काय निघतात पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. गेला महिनाभर गुलाबी रंगाचे जॅकेट घातलेले, महिलांमध्ये कामाचा दादा म्हणून वावरणारे अजित पवार पाहिल्यानंतर आता अजित दादांनी माध्यमांना आणखी एक खुराक दिलाय. तो खुराक म्हणजे वर्षभरापूर्वी अमित शहांसोबत आपल्या बंडाची प्लॅनिंग कशी होत होती त्याचा. दोन जुलै दोन हजार तेवीस ला भाजपसोबत महाराष्ट्रात सत्तेत सामील झालेले अजित पवार भाजपच्या गळाला कधी आणि कसे लागले याबाबत स्वतः अजित पवारांनी गौप्यस्फोट केलाय. अजित पवार हे आपल्या बंडाच्या आधी तब्बल दहा वेळा दिल्लीला जाऊन अमित शहांसोबत बैठका करून आले होते. त्या काळात महाविकास आघाडीसोबत असणारे अजित पवार चार्टर्ड प्लेनऐवजी साध्या विमानानं तोंडावर मास्क, डोक्यावर टोपी आणि डोळ्यांवर चष्मा घालून ए पी अनंतराव या नावानं तिकीट काढायचे. रात्री अपरात्री बारा नंतर मुंबईवरनं दिल्लीला निघायचे. मध्यरात्री दोन वाजता वगैरे अमित शहांसोबत बैठक करायचे आणि पहाट होण्याआधी पुन्हा एकदा मुंबईला परत यायचे. थोडक्यात वेषांतर करून कोणालाही कानकून न लागू देता अजित पवार शहांसोबत बैठका करून पुन्हा महाविकास आघाडीचे नेते म्हणून मुंबईला परत यायचे असा हा सारांश. पण दादांनी आपल्या बंडाच्या काळातली वेषांतराची ही स्टोरी आत्ताच का सांगितलीये, हेच टायमिंग का निवडलंय, पाहूया त्याचे तीन राजकीय अर्थ. आता याचा पहिला राजकीय अर्थ अगदी साधा आणि सोपा आहे. अजित पवारांना सतत माध्यमांमध्ये चर्चेत राहायचंय आणि महायुती आणि आपल्या आमदारांनी आपल्याला सोडून जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे. गेल्या महिनाभरात अजित पवार कोणत्या ना कोणत्या कारणानं स्वतःला बातम्यांमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतायत. आता हा त्यांच्या पी आर स्ट्रॅटजीचाच भाग आहे असं सांगण्यात येतंय. दररोज एकतरी बातमी माध्यमांना देणं किंवा कामाचा प्रचार करणं यामागे असल्याचं कळतंय.
त्याच माध्यमातनं बारामतीत गुलाबी जॅकेटमध्ये झालेली सभा, त्यानंतरच्या नगरच्या काही भागांमध्ये महिलांचे घेतलेले मेळावे, अजितदादांचं हसत खेळत बोलणं, मुंबईतल्या पत्रकारांशी झालेल्या अनौपचारिक गप्पा, दिल्लीतल्या पत्रकारांशी मारलेल्या अनौपचारिक गप्पा आणि मग त्याच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या बातम्या, या माध्यमांमधनं सतत दादांविषयी बोललं गेलं पाहिजे याची काळजी घेतली जाते. एकीकडे संजय राऊत सतत माध्यमांसमोर येतात, सकाळ सकाळी बोलतात म्हणून त्यांच्यावर टीका केली जात असली तरी तोच पॅटर्न अजित पवार राबवताना दिसतात. दुसरीकडे दादांची महायुतीतनं एक्झिट होण्याच्या चर्चा होत असताना आपण या सगळ्या चर्चांपासून लांब असून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा आपल्यावरती विश्वास आहे असं सातत्याने ते अमित शहांचं नाव घेऊन भासवताना दिसतात. यासोबतच शरद पवारांवर चुकूनही आपल्याकडनं टीका होणार नाही याची सुद्धा ते काळजी घेतात. दुसरीकडे सोडून जाणाऱ्या आमदारांना थांबवण्यासाठी केंद्राची म्हणजे अमित शहांची ताकद माझ्या सोबतीनं कशी आहे हे दाखवण्याचाही दादांचा प्रयत्न दिसतोय. थोडक्यात लोकसभेला जे डॅमेज झालं ते टाळायचंय म्हणून एका पी आर कंपनीच्या सांगण्यावरनं पावसात भाषण करण्यापासनं ते अंगावर गुलाबी जॅकेट चढवणं आणि पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांमध्ये बातम्या देणं हे सगळं चालू असल्याचं दिसतंय. आता ही सिक्रेट्स आत्ताच्या टायमिंगला बाहेर येण्यामागचं दुसरं कारण सांगता येईल, ते म्हणजे अजित पवारांना भाजपसोबत घेण्यामागे देवेंद्र फडणवीस नाही तर अमित शहांचाच हात होता यावरती होणारे शिक्कामोर्तब. एकनाथ शिंदे जेव्हा उद्धव ठाकरेंपासून दूर झाले आणि भाजपसोबत त्यांनी सत्ता स्थापन केली तेव्हा समान विचारसरणीच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना त्याचा फारसा फरक पडला नाही. भाजप सत्तेत आलीये हे त्यांच्यासाठी महत्वाचं ठरलं. शिंदेच्या बंडाचं सिक्रेट सांगताना देवेंद्र फडणवीस रात्री अपरात्री एकनाथ शिंदेंना वेषांतर करून भेटायचे याचा खुलासा खुद्द अमृता फडणवीस यांनी केलेला. थोडक्यात त्या बंडाळीचा भाजपला फारसा फटका बसला नव्हता. पण ज्यावेळी अजित पवार भाजपसोबत सत्तेत आले तेव्हा अनेक कार्यकर्त्यांना ते रुचलं नाही. आयुष्यभर ज्यांच्या विरोधात राजकारण केलं, ज्यांच्या विरोधात प्रचार करून निवडून आलो, ज्यांची गरजच नव्हती त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसलं बऱ्याच जणांना रुचलं नाही. पण महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं वाढलेलं महत्व, विशेष करून भाजपमध्ये फडणवीसांचं एकमुखी नेतृत्व असणं अमित शहांना मान्य नसल्यानं त्यांनी अजितदादांसारख्या माणसाला सत्तेत घेतलं असं म्हटलं जाऊ लागलं. बरं, अजित पवारांना सत्तेत सोबत घेतलं असलं तरी लोकसभेला अजित पवार सोबत आल्याचा काहीच फायदा भाजपला झाला नाही, उलट तोटाच झाला असा सूर भाजपच्या नेत्यांचा निकालानंतर यायला लागला. तशा प्रतिक्रिया सुद्धा आल्या. साहजिकच याचं सगळं खापर देवेंद्र फडणवीसांवर फुटलं. आर एस एसनं सुद्धा भाजपला यावरनं खडे बोल सुनावले. पण भाजप अजित पवारांना सोडणारे अशाही चर्चा झाल्या. पण या सगळ्यामध्ये अजित पवार महायुतीतनं बाहेर पडणार नाहीत असं ठाम मत फडणवीसांनी मांडलं. हे सगळं होत असतानाच दादांना सोबत घेण्याचा जो काही ब्लेम फडणवीसांवर शिफ्ट होत होता तोच आता अमित शहांकडे वळल्याचं दिसतंय. देवेंद्र फडणवीस डोईजड होऊ नयेत म्हणून आधी एकनाथ शिंदे आणि नंतर अजित पवारांना महायुतीमध्ये आणण्याचं प्लॅनिंग अमित शहांनी दिल्लीतनंच केलं होतं हेच अजित पवारांच्या सिक्रेट्समधनं सध्या उघड झाल्याचं दिसतंय. आता याचा परिणाम म्हणजे फडणवीसांच्या विरोधात ज्या काही गोष्टी घडत होत्या त्या कदाचित कमी होण्यासाठी याचा परिणाम दिसू शकतो. यामागचा तिसरा राजकीय अर्थ म्हणजे यामागे शरद पवारच नाहीत ना, या शक्यतांना पुन्हा बळ मिळणं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांशिवाय पानही हलत नाही असं आजही अनेक राजकीय विश्लेषक सांगतात. आजही अनेकांना हे बंड खरं वाटतच नाही. अजितदादा सोडून गेल्यानंतर वर्षभराने अजित पवारांना सोबत घेण्याविषयी शरद पवारांनी थेटपणे नकार न देणं, दादांच्या आमदारांची शरद पवारांशी वाढलेली जवळीक, दादांनी शरद पवारांवर मर्यादेबाहेर टीका न करणं, या सगळ्या गोष्टी पाहता आजही अजित पवारांना भाजपसोबत पाठवण्यामागे शरद पवारांचा हात होता का याची शंका निर्माण करतं. अजित पवारांच्या बंडाची ही थिअरी आजही अनेक ठिकाणी लोक सांगताना दिसतात. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसच्या सत्ता स्थापनेच्या खेळात फडणवीस जिंकणार की शरद पवार जिंकणार या स्पर्धेमध्ये सुरुवातीला महाविकास आघाडीची स्थापना करून फडणवीसांना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवून शरद पवारांनी बाजी मारली. पण त्यानंतर दोन हजार बावीस ला शिंदेंना सोबत घेऊन फडणवीसांनी सामना एक एक असा बरोबरीत सोडवला. पण यामध्ये मुख्यमंत्री पदावर पाणी सोडावं लागणं ही फडणवीसांची तशी हारच ठरली. त्यानंतर बहुमताने सत्तेत असताना सुद्धा अचानक अजित पवारांची महायुतीत एंट्री झाली. देवेंद्र फडणवीसांच्या बॉडी लँग्वेजवरूनच त्यांना या गोष्टी किती पटल्या हे दिसून आलं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्याशी शरद पवारांचे संबंध चांगले नसल्याचं वारंवार स्पष्ट झालंय. पण दुसरीकडे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी शरद पवार नेहमी संबंधांचा समतोल राखत आले. अजित पवारांच्या बंडामध्ये केंद्रीय नेतृत्वाचा हस्तक्षेप होता हे स्पष्ट झालंय. त्यामुळं अमित शहांपासून ते शरद पवारांपर्यंत सगळ्यांनी एकत्रित येऊन फडणवीसांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे प्लॅनिंग तर केलं नाही का, अशी शंका सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणात उपस्थित केली जाते. दुसरीकडे उद्धव ठाकरेंची वाढलेली सहानुभूती कमी करण्यासाठी शरद पवारांनी हा सगळा प्लॅन तर आखला नाही ना, अशी शंका सुद्धा उपस्थित होते. थोडक्यात काय तर दोन महिन्यांवर आलेली विधानसभा निवडणूक होईपर्यंत अनेकांचे अनेक सिक्रेट्स बाहेर येणार आहेत, अनेक खुलाशांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप होणार आहेत. आता तर फक्त सुरुवात झाली आहे, पण आता आगामी काळात याचे नेमके राज्याच्या राजकारणावर काय पडसाद उमटतात हे पाहणं महत्वाचं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांनी अमित शहांसोबत झालेल्या बैठकीचं सिक्रेट फोडून नक्की त्यांना त्याचा विधानसभेच्या निवडणुकीत फायदा होईल का? अजित पवारांना पुन्हा कमबॅक करता येईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.